हरिमुखी गाता हरिबली चिंता, त्या नाही मागवता जन्म घेणे लागे. अहो, मला ध्यानातच नाही आलं, पाचच मिनिटं कमी आहेत, अवघडच झालं यार. अकरा वाजले काय? अजून दोन तास टाइम आहे. हे चोपदार तुम्ही तुम्ही असं तर करीत नाहीत ना, महाराज कलरचा जसा तसा चोपदार, मग असं बाबा सेम टू सेम असं काय आहे का? लईच खास काम आहे महाराज, त्यांना दाढी दोन तीन दिवस करायची गरज नाही. आमचा लय फायदा आहे तेवढा मोठा, पैसे वाचत येत. आम्हाला दाढीच ओळखू येत नाही, आठ आठ दिवस नाही केली तरी तसंच दिसते. मी आता फेटा बांधित होतो, उगाच उगाच फेटा बांधताना ती कुठे गेली ती पोर मगाशी होत होती, मला न्यायला आलता ती, ती मला म्हणलं पावडर लावायचं का, मला म्हणलं. मी म्हणलं लावलं असतं पण जांभळावर मीठ चोळल्यासारखं होतं यार, काही गरज आहे का? आता ही शाने शाने माणसं आहेत महाराज, येडवणी करतात. आता एक बाबा म्हणतील ही पिढाच आली काय त्यांनी. अहो चांगले माणसं आहेत महाराज, बाबा उगाच उगाच ती मेहंदी लावायला काही गरज आहे का? आता हे महिलांनी फॅड उठविले, उठलं का मेहंदीची पुडी निशा. तुम्ही म्हणता तुला कशी पाठ आहे, आमच्याकडे दुकानच आहे, कीर्तन बंद झाल्यावर आम्ही दुकान टाकलंय. ते निशाही किती येते मग आमची मंडळी किती ना, ती एक बाई आली आणि भांडायला लागली, म्हणजे लुटी ती का काय, पंधरा दहाची पुडी पंधरा लावली, सहा पुड्या लावल्या तरी आतून पांढरेच येते. आमची जरा उलटे मेंदूची. मग आमची म्हणली तुला अक्कल आहे का, तुझी पुडी लावायचं चुकलं. ती म्हणली कशी लावा लागते, ती म्हणली कालवायची आणि प्यायची, आतून येतील कसे.
पिऊ नका कोणी मरशाल, नाही तर मला यायचा ताप पुन्हा. बाबा म्हणला एकदा झालं की काळं पांढरं झालं, पुन्हा काळं होत नाही. उगं डोकं लावू नका. आणि पाया पडतो सगळ्यांचे, अजिबात तसं करायचं नाही कुठं ना. उगाचच लोक काय बी करते, संकाधिक संत म्हणविता, पण काय करा. आता तुकोबारायचं मागणं लय गोड आहे. तुकोबारायची प्रार्थना करतात, हे कुणालाही करीत नाही. एवढा करा उपकार आणि सांगा देवा
एवढा करा उपकार,
धन्यवाद. महाराजांचा गोड आवाज आहे, आता थोडं कमी झालं, जास्त वेळ लागेल म्हणून जरा मग आकडतं घेतलं. यूट्यूबवाल्याला सांगन बा आपल्या गडाच्या नावाने एक चॅनल काढा त्यांना, आणि जास्तीत जास्त लवकरात लवकर त्याची गडाच्या नावानंच काढा एक. आता एकाचं वेबसाईट असेल कोणाची, बाबांची आहेच आहे, आणि त्याच्या निमित्तानं पटपट पटपट दरवर्षी आणि लवकरात लवकर काय होईल माहिती आहे का, आपल्या गडाचं नाव अलौकिक आहे आणि असं वाढत वाढत आणि बाबाचा फोटो टिप त्यांना ठेवा पुढं, आणि त्याच्यामुळं काय होईल ते आकर्षण वाढेल. त्याचं काम एखाद्यानं करू दे आणि त्याच्याकडे लक्ष जास्त दे, तू ते काढून दे आणि बाबाचा आशीर्वाद तुझ्या पाठीमागं लागन, तुझे दोन चार चॅनल होतील. आणि खरंच आहे, आणि काढलं पाहिजे, गरज आहे. आणि म्हणून जाता जाता ती एक महत्त्वाची घटना. दुसरी महत्त्वाची घटना, रस्ता राहिला आहे अजून थोडा एखाद्या आता आहेत कोणी तर आता बरेच जण आले आहेत मध्ये, आता नवीनच आता आज तर मंत्रीच झालेत बरेच जण, म्हणजे आज काहीतरी पण एक रस्ता तेवढा मागून घ्यायचा एक प्रयत्न करा जास्तीत जास्त गडासाठी. आणि दुसरी एक महत्त्वाची घटना आहे, आंब्याची झाडं, फळाची झाडं जमलं तर ज्याला कुणाला वाटेल, पण काल्या दिवशी ज्याला इच्छा असेल तसं. आता मी पुढच्या वेळेस येताना म्हणण्यापेक्षा मी उद्या येणार आहे, तर मी माझ्या पद्धतीने मी उद्या दोन मी पुन्हा गडावर उद्या येणार आहे नक्की. आणि दोन का चार होईना पण मी आणणार उद्या आंब्याचे झाडं, फळाचे, चिकूचे, ह्याचे झाडं इथं द्या. आणि झाड इथं देणं सगळ्यात महत्त्वाचं का, ऑक्सिजन कमी होता म्हणून माणसं मेले.
एका झाडाची किंमत पाचशे रुपये असेल, एक इंजेक्शनाची किंमत पस्तीस हजार रुपये होती. मेडिकलवाल्याला पाच पाच इंजेक्शन मागितले तरी माणूस जगला नाही. मग एक झाड द्यायला बाबाला काय हरकत आहे? एक गडाला झाड द्यायचं द्या, आणि गडाला ज्या जितकं देतान का तितकं कमी. तुम्हाला माहिती का, तुम्ही काहीतरी देतात आणि तुम्ही तन मनानं देतात, धन धनानं देतात आणि तुम्ही आयुष्यभर देत आलात, म्हणून तर तुम्ही आज आहे. तुम्ही जे आहात याचं एकमेव कारण आहे कुठंतरी केलेलं पुण्य आज कामाला आहे. नाही तर दोन वर्षात आपल्याला जेवढे गेले त्याच्यातले निम्मे भीतीनंच गेलेत, नुसतं भीती, बाकीचं काहीच नाही. फक्त त्याला कळलं शामराव पॉझिटिव्ह निघाला, <laughs> आम्ही तर सोबतच गेलो, शामराव वाचला ना हा गेला बाबा, ते राहिलं आणि हे गेलं. एक दाढी करायला गेलं, नावीच पॉझिटिव्ह निघाला, नावी तसाच राहिला, हा गेला. सत्यनारायणच्या पूजेला ब्राह्मण आलं आणि ब्राह्मणच पॉझिटिव्ह होतं. पूजा करणारे दोघं बी गेले, ब्राह्मण राहिलं. भीतीपोटी गेले माणसं. म्हणून जाता जाता मी विनवतो, सगळ्याला विनंती करतो, प्रार्थना करतो, एकदा सार्थक सार्थक नको, तू इकडे रे ये, तू नको, तू नको, तू बरी ये, ये जरा हुशारच माल आहे. काय नाव तुझं? संदीप. संदीप, तुला मावशी आवडती का काका?
मावशी.
काका नाही, ह्याचा काय बांध कोरलाय का? ए तुझं लग्न करायचं का नाही मोठेपणी?
करायचे ना.
आता ह्याचं काय पाया पडावं का? अरे अजून तुला नाळ नाही वाळला. आता हाय त्यांचे तर होते नाही, हे टप्प्यावर तसेच आहेत अजून. का तू यांच्या अगोदर नंबर लावतो का काय? आगावच कार्ड सिस्टीमवाला बी तसंच दिसतंय का? झालं नाही, याला बऱ्याच खाना खुना माहिती त्याच्या. सिस्टीमवाल्या नाही, सिस्टीमवाल्याच काय काळजी नाही मला. त्याला सिस्टीमवाला आता हुशार पोरगा आहे. आता त्याची जर अशी स्तुती केली ना आम्ही, बाई स्तुती केलीच पाहिजे प्रत्येक कीर्तन करणं महाराज. आणि यांची स्तुती केल्यावर काही नसतात, कारण तू काळजी करायची नाही. आम्ही जेवढी स्तुती करतात फक्त काही नाही, ते कोणत्याही सप्त्याला गेलं आपलं ओळख झाली का जमत आहे, त्याचं काही नसतं. म्हणूनच त्यानं सिस्टीम घेतली वाटतं. असू दे. ए करायचंच लग्न तुझं हो का? ह्यांना वाटायला मला कमान विचारित नाही.
ते माग आणि हे पुढं. यांची मंडळी आली असं नाही तर ताई बॅट बरं का बाई, पाहुण्याच्या हातात बंदूक आहे, मलाच भीती वाटते कवा बंदूक लावती. हे पेलो, तुला लग्न करायचं म्हणल्यावर दोन पोरी बघायला आल्या समजा, दोन, एक लई काळी माझ्यापेक्षा दिवसा बॅटरी लावून पाहावं लागती, आणि एक एकदम गोरी, पण गोरी तुला रोज भांडणार आणि काळी आयुष्यभर तुझ्यासोबत गोड बोलणार. तू कोणती बाईक करणार, काळी का गोरी? कशी पाहणार ते नाही म्हणते मा संदीपला काय कळत नाही, आणि संदीप काळी म्हणती. पण बरं आहे, ते दादा कोंडकेच्या गाण्यासारखं झालं, काळाही म्हणतो गोरीच पाहिजे, गोराही म्हणतो गोरीच पाहिजे. तुम्ही आता तुम्हीच सांगा पाहुणं कुठं जातील, हे असं दादा कोंडके त्या काळात म्हणायचे. पण एवढा करा उपकार सांगा देवा नमस्कार माझी भाकावी करुणा विनवा पंढरीचा राणा. आणि शेवटी तुका म्हणे मज आठवा मुलं लवकर.
तुका म्हणे मज आठ.
तुका म्हणे मज आठवा मोल
पाठवा मोल री पाठवा मोल रे पाठवा.
एवढा.
सुंदर जजमेंट आहे, बरं झालं. टाळ्या वाजवा की काय अडचण नाही. आणि तुमचा प्रयत्न चांगला आहे, अजिबात नाही घाबरायचं. आम्ही असंच होतो पण फायदाच होतोय महाराज. ज्याची आवड जास्त आहे ना त्याचा फायदा होणारच आहे, तर थोडा वेळ लागतो. आणि आवड इतकी पाहिजे, आवडीने भावे हरिनाम घेशी तुझी चिंता त्याशी. म्हणून जाता जाता एक मागणं मागतो, प्रार्थना करतो. एवढा मोठा मधल्या काळात सप्ताह नसन झाला, मला वाटतं दोन वर्ष नसनच झाला. आता बाबा आहेत सगळे, दोन्ही विभूती आहेत इथं, सगळेच आहेत. वैयक्तिक म्हणून नाही, सुंदर उदाहरण आहे त्याला. दोन जजमेंट चांगले आहेत आपल्या गावामध्ये, मातुरीत तिंतरवणीत असन, पण जवळजवळ ह्या परिसरामध्ये जास्तीत जास्त जर कोविड योद्ध्यांनी काम केलं नसतं तर आपल्याला काही हे असं बघता आलं. म्हणून इथं अंगणवाडीच्या कोणताही आहेत शिकवणाऱ्या, अंगणवाडीला शिकवणाऱ्या ताई आहे का? आल्यात का ताई? अंगणवाडीच्या शिकवणाऱ्या ताई आल्यात का? आल्यात का माय? आल्यात? या. नाही आल्या? बरं, आशा सेविका? हा ताई तुम्ही या, उठून इकडे या, येऊ दे ताईला या. आणि दुसरं एक महत्वाची, ज्यां ज्यांचा मुलगा पोलीस आहे अशी एखादी आई आहे का इथं? पोलीस नाही? वडील आहेत का? हा या. असं असं वा. हा, पोलिसाचे वडील असतील ते या, कोणी असू दे या. महत्वाचं एक मुद्दा आहे, डॉक्टरचे वडील कोणी असतील ते या. डॉक्टरचे का डॉक्टर आहेत? या डॉक्टरच या मग. वा, बरं झालं, सगळ्यात उत्तम काम झालं. टाळ्या वाजवा. वा. आई पाहणार ना बरोबर, अशा ताई आहेत आणि डॉक्टर आहेत. वा, मुलगा पण डॉक्टर आहे का? वा, बरं झालं, वा वा. पण एक सुंदर उदाहरण आहे का, मिलिटरी मॅन, पोलीस. आता मिलिटरीचं तर आपण सगळ्यांनी करतच होतो, पण मिलिटरी सगळ्यात महत्त्वाचं आहे, त्याच्यानंतर पोलीस आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं माहिती माहिती आहे का, पोलिसांनी लई चांगलं काम केलं महाराज. डॉक्टर लोकांनी सगळं. आता ही देव आहेत बरं का, लोक काही म्हणत असतील. आता एखादी यमाची अवलाद असेल, हा एखादी असेल, त्याचं काय सगळे का? डॉक्टर देव ईश्वरच आहे. आज आपलं सगळं जर चैतन्य कुणामुळे तर यांच्यामुळे. या अशा शिविका ताई आहेत. एवढा त्रास झाला गावागावात, प्रत्येक घरी जाऊन दारात प्रत्येकाचं पॉझिटिव्ह निगेटिव्ह बघितलं या माऊल्यांनी.
इतका त्रास गावाने दिला तरी शब्द कुणाला बोलले नाहीत. कमी पगारात काम अजूनही करतात. केंद्र शासनाने त्यांची दखल घेतली. पण कोविड योद्धे म्हणून आपण आज फोटो काढूया आणि ह्या निमित्तानं अखंड हरिनाम सप्ताहाच्या निमित्तानं गडावर कोविड योद्ध्याचा सत्कार झाला. असं डॉक्टर साहेब आहेत, ताई आहेत, या दोघांचा सत्कार झाला तरी सगळ्यांचा सत्कार झाला असं आपण गृहीत धरूया. आणि ताईचा सत्कार करा. एक महिला या, कोण येत आहे? बॅग अलीकडे या, दीदी करीन का? दीदी आहे, हा या दीदी उठा, बुक्का घ्या. नारळ आणलं का बाळा? तुम्ही महिला नाहीत बाकीच्या कोणी अजून? पोलिसाची आई बहीण नाही, डॉक्टरची बहीण आई या, आई या, वा वा या या माय. सगळ्यात महत्वाचं काम महाराज पोलिसांनी लय खास केलं. नारळ आहेत का? हा, नाही तर वीस रुपये द्या. या माई या. हा अजून एक ताई या, आईचा सत्कार करा. या आई कोणी कोण येतं महिला अजून या, एक जण उठा या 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 माई या, दोघी बी या, या दोघी बी या. अजून कोणी असेल बरं ज्यांचा जास्त दारू पिते असा पोरगा, अशी आई आहे का एखादी? ते म्हणते आणि ही मेला कुठून आणलाय बुवा. द्या या इकडं पुढं, बुक्का लावायचा, नारळ द्यायचा, द्या. सत्कार कराय कोण आल्या? ताई या मागच्या, आणि ह्या दोघीचा सत्कार करा या. बरं झालं या. आमची दिदी आज पहिली वेळेस सत्कार करते, टाळ्या वाजवा. तिला माहीत सुद्धा नाही आज. आणि हा आजीचा करा, आजीचा सत्कार. हा, ताई कर का, ताई कर, तो कस खाली असं बरं. आपण सगळ्यांनी भारत माते की जय म्हणून असं घोषणा द्यायच्या जोरात बरं का, अशा असा हात वर करून असा, जर असा नाही केला तर खूप यातून जाईना असा मग. भारत माते की वंदे, जय जवान, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की. धन्यवाद. वा धन्यवाद. बरं झालं ताई, माझ्या पाया पडून जा, तशा करू नका. किती मोठा ताप आहे, बोलून घेत, पाया पडून घेत, आता काय ते म्हणते मेल्या पडते पाया, जाऊ दे मरू दे. तशाच पडल्यात, अजून काही दिलं बी नाही.
काही लुटायला लागला का काय? या डॉक्टर साहेब राहिले ते, या उठा, उभा इथं या पुढं. डॉक्टर साहेबाचा कोण करते करा, या असं पुढे या. फोटो काढ मला, उभा राहून काढ फोटो काढ चांगला असं, मा कलर चांगला काढ. गेलं तरी हसत आहोत बुवा, अवघडच. त्यांना कारण दुसरंच आहे हसायला. बरं आता आम्ही किती बी काय केलं तर कलर बदलत असते का? तुम्ही फक्त उभा राहिला, वेळ सुरू केलं, आता काय डोकं लावावंच काय बाबा. असू दे, असू दे, असू दे, आता काय विचार नाही, इलाज नाही. आमची आई, मी म्हणलं तर आई मी असं कलरला का झालो? आई म्हणली शेतात काळी माती खाल्ली होती बाबा, त्याच्यामुळे तुला कलर लागलाय असा. आता काय डोकं लाव, नाही तर काय सांगावं आता, अवघड. धन्यवाद. जय हरी. ज्ञानेश्वर विठोबा रखुमाई, ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराव माऊली तुकाराम, विठ्ठल जय जय विठ्ठल.
Hello hello. या अखंड हरिनाम सप्ताहाच्या दुसऱ्या दिवसाची कीर्तनरूपी सेवा श्री हरिभक्तीपरायण छगन महाराज खडके प्रति इंदुरीकर महाराजांनी सुंदर अशा प्रकारे विनोदामधून अध्यात्मातून समाज प्रबोधन केलेलं आहे. सुंदर असं कीर्तन केलेलं आहे, त्याबद्दल त्यांचे संस्थांच्या वतीनं प्रथमतः आभार मानतो. आजच्या या कीर्तनाचे सौजन्य Shri Sandeep Bajirao Kale P S I यांचं होतं. अन्नदान सकाळचे भगवान कृषी सेवा केंद्र तिंतरवणी, तसेच सायंकाळचे गहिनीनाथ भागवत आणि नारायण घाटे हे होते. तसेच उद्याचे दैनंदिन कार्यक्रम रोजच्या प्रमाणे होतील. सकाळी दहा ते बारा गाथा भजन, त्यानंतर दुपारी दोन ते चार या वेळेमध्ये संगीत शिवपुराण हरिभक्तीपरायण स्वामी शंकर महाराजांच्या मुखातून आपल्याला ऐकायला मिळणार आहे. तरी भरपूर लोकांनी उपस्थित राहून कथेचं श्रवण करायचं आहे. तसेच उद्या तिसऱ्या दिवसाची कीर्तनरूपी सेवा श्री हरिभक्तीपरायण ज्ञानेश्वर महाराज तांबे श्री क्षेत्र निवासा यांची आहे. कीर्तन सौजन्य Shri Amol Bhausaheb Gharat P S I यांचा आहे. अन्नदाते सकाळी यशवंत घाटे, सचिन माने, भागवत सुपेकर, सुनील घाटे, काकासाहेब माने असे अन्नदाते असतील, याची सर्वांनी नोंद घ्या. आजचे जागर आनंदवाडी आली का? आजचे जागरवाले जे आहेत ते आनंदवाडी, वरंगलवाडी आणि सैदापूर या लोकांचा हरिजागर होईल. सर्वांनी जागर करता थांबायचं आहे. गावातले पण भजनी मंडळ जागर करता थांबणार आहे. हे पहा, सर्वांनी न मागता आपापली वर्गणी या ठिकाणी आणून द्यायची. सर्वांनी वर्गणी संदर्भात विशेष काळजी घेऊन आपापली वर्गणी आणून द्या.
काय पेलो
मुलगा आहे महाराज.
असं आहे का? वा वा वा. आता पण बघितलं
फायनल आहे.
फायनल लाईफ का? चांगलं नाव द्या. आला का? जय रे गुरुजी, जय. तुम्ही पण ह्या गावचेच का?
हम्म
चिंतरवणीचे.
सुरुवात शेवट.
तुम्ही इथंच राहिलात का ह्याला बीडला? बरोबर. नंबर घे ना तुमचा. क्लासेस चालू आहेत ना सगळीकडे.
वीस पंचवीस वर्ष झालं मी क्लासेस.
आम्ही लई दिवसापासून तुमचं नाव ऐकतो, आम्हाला भेटच नाही झाली. मध्ये आलतो मी एकदा इथं ना.
होते ते तवा
मी इथं जॉईन झालो.
का होते ना मग?
त्या कीर्तनाला होता.
खाली बिल म्हणलो असेल मागच्या वेळेस,
नाही तर पुढं कीर्तन असेल त्यांना पण.
पण असं बोलणं नाही झालं.
नाही बोलणं नाही. तुमचा नंबर द्या.
तुम्ही अं, नाही सर, मी अं, महाराज जवळजवळ एक अठ्ठेचाळीस पन्नास वर्ष दुबईमध्ये
त्यांचा नंबर घेऊन मधल्यापेक्षा त्यांना इथे प्रेम.
आणि दुबईवरून आलो. तरुणाच्या काळामध्ये आम्ही इथे येऊन सापडलो, म्हणजे फार.